मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी एकदम इन्स्टंट आणि अचूक प्रमाण इथे देणार आहे. पटकन तयार बुंदीचे लाडू कसे वळायचे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य. बऱ्याच घरात हा पाक जमत नाही, पण आज इथे मी अगदी सोप्या मेथडमध्ये सांगणार आहे की कसा पाक बनवायचा आणि प्रमाण कसं ठेवायचं. चला तर मग वेळ न घालवता दिवाळी स्पेशल बुंदीचे लाडू पाहूया, तेही राधिका स्टाईलमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते तेही तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे जेवढी बुंदी आहे तेवढीच आपण इथे साखर घेतली आहे आणि फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे आणि इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला परफेक्ट पाक तयार करण्यासाठी जेवढी बुंदी घेतली आहे तेवढीच इथे साखर घ्यायची आहे. जसं की इथे मी एक बाउल बुंदी घेतली आहे आणि एक बाउल भरून तेवढ्याच मापाची साखर घेतली आहे. वजनी प्रमाणही सेम घ्यायचं आहे. जर 1 किलो बुंदी असेल तर 1 किलो साखर घ्यायची आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे एक पातेलं घेतलं आहे आणि ह्यामध्ये साखर घालून घेतली आहे. आता पहा, पाणी इथं आपण किती घालणार आहे. जितकी साखर भिजेल तितकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. तर पहा, परफेक्ट एक ग्लास इथं आपल्याला पाणी लागलं आहे. इथे आता तुम्ही जरी 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला तरीही काही हरकत नाही. काय होतं, जो पाक 5 मिनिटांमध्ये तयार होणार आहे तोच पाक 8 ते 9 मिनिटांमध्ये तयार होतो जर जास्त पाणी झालं तर. बाकी पाक वगैरे काही बिघडत नाही. आता इथे गॅसची फ्लेम आपण ऑन करून घेऊया. आता इथे गॅसची फ्लेम आपण ऑन करून घेतली आहे आणि आता पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. आता साखर वितळण्यासाठी आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटं लागणार आहेत. तर पहा, इथे साखर ही वितळली आहे आणि आता पाकाला आपल्या उकळी ही आलेली आहे. इथे जास्तही आपल्याला पुढे असं न्यायचं नाही. पहा, तर आपण आता चेक करूया. तर त्याच्यासाठी मी एक अशी प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये साखरेचा एक ड्रॉप टाकून घ्यायचा आणि थोडासा थंड होऊ द्यायचा आहे, अगदीच 1 मिनिटभर. तोवर हे हलवत राहायचं. गरम पाक चेक करायचा नाही, थोडा थंड झाल्यानंतर चेक करायचं. आपल्याला ही ड्रॉप पडण्यावरून पण समजतो पाक. तर पहा, इथे अजून तार नाही येत, म्हणजे आपल्याला 1 ते 2 मिनिट अजून बघायचं आहे. अजून एक ड्रॉप टाकते आणि पुन्हा हाही थंड होऊ देते. तर इथे गॅसची फ्लेम बंद करते, पाक पुढे नको जाण्यासाठी. आणि पहा आता इथे एक तारी पाक आपला झाला आहे आणि इथे मला हा पाक तयार करण्यासाठी 10 ते 12 मिनिटे इथे लागलेले आहेत मला. पहा आता गॅसची फ्लेम इथे आपण बंद केली आहे. आता ह्याच्यामध्ये इलायची पावडर घालून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि बुंदी टाकून मिक्स करून घेऊया. आणि इथे आपल्याला झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी असं साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण 20 ते 25 मिनिटांनीच पाहू. तर पहा इथे अर्ध्या ते पाऊण तासाने आपण पाहतोय. इथे मध्ये मध्ये हलवत राहायचं, मी हलवत राहिले होते. तर पहा आता मिक्स करून घेतलं आहे. आपण इथे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये लाडू करून घ्यायचे. तर पहा किती छान झाला आहे लाडू. आता हा असाच आपण बाकीचे सगळे लाडू करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे जर तुमचा पाक पुढे गेला असेल तर ज्या वेळेस आपल्याला समजतंच पाक कडक होत असतो तर त्यावेळेला काय करायचं, एकदम कडक पाणी करायचं, जास्त नाही, अर्धी वाटी. तुमच्या बुंदीनुसार डिपेंड राहतं की तुमची बुंदी किती आहे त्याच्यानुसार पाणी किती ॲड करायचं, पण एकदम कडकच पाणी ॲड करत नाहीचं त्यामध्ये. तर पहा हे असं अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि पूर्ण मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं. पूर्ण ते पाणी बुंदी जोवर ओढून घेत नाही तोवर घाबरायचं नाही, जरी पाक पुढे गेला तरी काही बिघडत नाही.
तर पहा, इथे मीडियम साईजचे बुंदीचे लाडू तयार करून घेते मी. आणि पहा इथे किती छान असे लाडू तयार झाले आहेत, पाहू शकता एकदम असे रसरशीत तयार झाले आहेत. बुंदी छान अशी पाकामध्ये भिजली आहे आणि पहा किती छान असे दिसायला दिसत आहेत लाडू आणि खरंच खूप छान झाले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे अनुभवही शेअर करा आणि तुम्ही कसे बनवता तेही मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचे मित्र.